नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील वणी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या वणी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव, झरी, जामणी आणि वणी या तालुक्यांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघास 76 क्रमांक दिला आहे. हा वणी विधानसभा मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यातील असला तरी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या वणी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संजीव रेड्डी बोदकुरवार हे विजयी झाले होते. त्यांना 67,110 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे वामनराव कासावार यांना 39,915 मते मिळाली होती. अशा प्रकारे 27,195 मताच्या मताधिक्याने या वणी विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार संजीव रेड्डी हे विजयी झाले होते. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील थोडक्यात आपण बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2019ची विधानसभा निवडणूक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती या माध्यमातून निवडणूक लढले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे संजीव रेड्डी हेच विजयी झाले होते आणि त्यांनी शिवसेनेचे उमेदवार विश्वास नांदेकर यांचा पराभव केला होता.
आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार वामनराव कासावार यांचा पराभव संजीव रेड्डी यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत केला होता. वामनराव कासावार यांनी 3 टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि हा वणी विधानसभा मतदारसंघ ब्लॅक डायमंड म्हणून ओळखला जातो, कारण या मतदारसंघामध्ये खनिज संपत्ती मोठ्या मोठ्या प्रमाणावरती आहे. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.